उत्तर महाराष्ट्राच्या तांत्रिक शिक्षण क्षेत्रात अभूतपूर्व आणि अभिमानास्पद वळण. गोदावरी अभियांत्रिकी महाविद्यालय, जळगाव याला UGC कडून स्वायत्त दर्जा म्हणजेच ऑटोनॉमस प्राप्त झालाय. 2025-26 ते 2029-30 या 5 वर्षांसाठी हा दर्जा देण्यात आला असून यामुळे शिक्षणाचा दर्जा आणि विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या संधींमध्ये क्रांतिकारी बदल घडणार आहेत. 23 जुलै 2025 रोजी UGC स्थायी समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. बैठकीत महाविद्यालयाच्या शैक्षणिक गुणवत्ता, प्राध्यापक वर्ग, पायाभूत सुविधा आणि नवोन्मेषी शिक्षण पद्धतींचा सखोल आढावा घेण्यात आला. आता गोदावरी अभियांत्रिकी महाविद्यालयाला मिळणार आहे नवीन अभ्यासक्रम रचना करण्याचं स्वातंत्र्य, उद्योगाधारित कौशल्यवर्धनावर भर, स्वतंत्र परीक्षा आणि मूल्यांकनाची मुभा, नाविन्यपूर्ण शिक्षण पद्धती राबवण्याचा अधिकार. तथापि महाविद्यालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ, लोणेरे यांच्याशी संलग्न राहणार आहे. या ऐतिहासिक क्षणी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील यांनी सांगितलं, स्वायत्तता ही आमच्या शैक्षणिक गुणवत्ता आणि सातत्यपूर्ण प्रगतीची अधिकृत मान्यता आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना जागतिक स्पर्धेसाठी तत्पर बनवण्याची मोठी संधी मिळेल. 1999 मध्ये स्थापन झालेल्या या महाविद्यालयानं आजवर हजारो गुणवत्ताधारक अभियंते घडवले. नॅक मानांकन, पेटंट्स, परदेशातील उच्च शिक्षणाच्या संधी, स्टार्टअप्स आणि उद्योग क्षेत्राशी संलग्न अभ्यासक्रम हे या संस्थेचे विशेष वैशिष्ट्य. हे यश शक्य झालं आहे केवळ एकत्रित प्रयत्नांमुळे. प्रशासन, प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थ्यांचा समन्वय. महाविद्यालय आता संशोधन, स्टार्टअप इन्क्युबेशन, ग्लोबल कोलॅबोरेशन आणि स्किल बेस्ड शिक्षणाच्या दिशेनं वेगानं वाटचाल करणार आहे. गोदावरी फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर उल्हास पाटील म्हणाले, स्वायत्ततेच्या दिशेने टाकलेले हे पाऊल म्हणजे नव्या यशाची सुरुवात आहे. गोदावरी अभियांत्रिकी महाविद्यालय आता जागतिक अभियंते घडवेल. त्यांच्यासोबतच सचिव डॉक्टर वर्षा पाटील मॅडम, डॉक्टर केतकी पाटील मॅडम, डॉक्टर वैभव पाटील सर आणि अनिकेत पाटील सर यांनीही या ऐतिहासिक यशाबद्दल संस्थेचे विशेष कौतुक केले. पालक आणि विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. स्वायत्त शिक्षण, नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम आणि नोकरी योग्यतेत मोठी वाढ. गोदावरी अभियांत्रिकी महाविद्यालय आता नव्या शिक्षण युगात पाऊल टाकत आहे, जिथे शिक्षण हे केवळ पुस्तकी न राहता नवकल्पनांशी जोडलेलं, उद्योग सन्मुख आणि जागतिकदृष्ट्या स्पर्धात्मक असेल. या ऐतिहासिक यशासाठी महाविद्यालयातील सर्व संबंधितांचे हार्दिक अभिनंदन.